राधाकृष्ण विखे व बाळासाहेब थोरात हे अहिल्यानगर जिल्ह्यातीलच नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते. मात्र एकाच जिल्ह्यात व अगदी सख्खे शेजारी असूनही या दोघांमध्ये कधीच टिपण बसलं नाही. हा दोन कुटुंबातला वाद आता थेट तिसऱ्या पिढीपर्यंत येऊन ठेपलाय. याच वादातून सुरुवातीला थोरातांनी सुजय विखेंना व त्यानंतर सुजय विखेंनी थेट थोरातांना पाणी पाजलं. लोकसभा व त्यानंतरच्या विधानसभेत या दोघांमध्ये चांगलीच टशन रंगली. आता असा फुल्ल टू राडा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुन्हा दिसणार आहे. विधानसभेला थोरातांविरोधात संगमनेरमध्ये लढायला विखेंना म्हणावा तसा वेळ मिळाला नव्हता. मात्र आता संगमनेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आत्तापासूनच सुरू झाली आहे. या दोन्ही नेत्यात नेमकं काय सुरू आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुजय विखेंची संगमनेरमधून लढण्याची तयारी, विखेंच्या संगमनेरमधील चार जंगी सभा, मग वसंतराव देशमुखांनी केलेलं स्टेटमेंट, त्यानंतर झालेला वाद, गाड्यांची जाळपोळ, अमोल खताळांना मिळालेलं तिकीट, सुपर हॉट झालेलं मतदान आणि त्यानंतर थोरातांचा झालेला पराभव असा सगळा फ्लॅशबॅक सर्वांनी पाहिला. जायंट किलर ठरलेल्या अमोल खताळांवर व त्यांच्या निवडणुकीवर एखादी कथा लिहिली तर ती एखाद्या चित्रपटाचे कथानक ठरावे अशीच होईल. पण त्यानंतर थोरातांनीही आत्मपरीक्षण करत झालेल्या चुकांचे आत्मपरीक्षण करत पुढच्या पाच वर्षाचा मास्टर प्लॅन तयार करण्याचे पाऊल टाकलेले दिसले. पराभवानंतरच्या त्यांच्या प्रत्येक भाषणातून थोरात आता नव्या दमाने रिंगणात येतील हे स्पष्ट झाले. चाळीस वर्षांचा कारभार थोरात एवढ्या सहजासहजी सोडतील असं नक्कीच नव्हतं. त्यामुळे पराभूत झालेले थोरात आता दुप्पट त्वेषाने स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुकात लक्ष देतील ही शक्यता वाढली आहे. शिर्डीतून राधाकृष्ण विखे पाटील सातव्यांदा विजयी झाले. अपेक्षेप्रमाणे त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. दुसरीकडे थोरात मात्र पराभूत झाले. मतदानाच्या दिवसापर्यंत ज्यांचे नाव मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घेतले जात होते त्या थोरातांना निकालानंतर पराभवाचा धक्का सहन करावा लागला. लोकसभेला सुजय विखेंच्या पराभवाला जसे थोरात कारणीभूत होते, सेम तसेच थोरातांच्या पराभवालाही सुजय विखेच कारणीभूत ठरले. सुजय विखेंनी स्वतःचा बदला पूर्ण केला. अमोल खताळ हे फक्त उमेदवार होते, मात्र सगळे प्यादे वजीर होऊन सुजय विखेच हाकत होते. आता झालं ते झालं, मात्र आता याच विखे थोरात लढाईचा पार्ट टू लवकरच येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुकीसाठी विखेंनी संगमनेरवर लक्ष केंद्रित केल्याचे दिसत आहे. महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ संगमनेर तालुक्यातील ज्या निझर्णेश्वरवरून झाला होता त्याच निझर्णेश्वरचे दर्शन घेऊन मंत्री राधाकृष्ण विखे आमदार अमोल खताळ यांना सोबत घेत संगमनेर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थानांना लक्ष्य केले. गेल्या आठवड्यात हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात विखेंचे भाषण आगामी निवडणुकांची रणनीती स्पष्ट करणारे ठरले. विखे म्हणाले, आपण विधानसभेसाठी महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ निझर्णेश्वरला साक्षी ठेवूनच केला होता. परिवर्तनाची सुरुवात विधानसभेपासून झाली.
तालुक्यातील जनतेने महायुतीवर विश्वास दाखवला. अमोल खताळांनी ऐतिहासिक विजय मिळवला. परिवर्तन होऊ शकते हा विश्वास संगमनेरकरांनी विधानसभेला दाखवून दिला. आता स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुकीतही आपल्या तालुक्यात परिवर्तन घडवायचे आहे. विधानसभेला तुम्ही जसे संघटित राहिलात तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेलाही एकत्र राहा. तयारी आत्तापासूनच करा, विजय आपलाच आहे. संगमनेरातील निझर्णेश्वरापासून विखेंनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल वाजवला. त्याच आठवड्यात भाजपच्या उत्तर जिल्हाध्यक्षाची निवड केली. नेवाशाचे नितीन दिनकर जिल्हाध्यक्ष झाले. आता भाजप नक्कीच विजयी होईल. दुसरीकडे विखेंनी निळवंडेच्या पाणी वितरणासंदर्भात शनिवारी बैठक घेतली. निळवंडे उजव्या व डाव्या कालव्याला जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात आवर्तन सोडा अशा सूचना विखेंनी जलसंपदा पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच बैठकीत दिल्या. शिवाय यापुढे पाणी मागणीचे अर्ज ॲपच्या माध्यमातून भरण्याची अभियान कल्पनाही त्यांनी मांडली. मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मंत्री विखेंनी ॲपचा प्रयोग करण्याचे धाडसी पाऊल उचलले. त्याचा लाभ अर्थातच संगमनेर, राहता, राहुरी, कोपरगाव या तालुक्यांना होणार आहे. भविष्यात ओव्हरफ्लोच्या पाण्याचेही नियोजन केले जाणार आहे. दुष्काळी एकशे बासष्ट गावांसाठी तयार करण्यात आलेले निळवंडे धरण उत्तरेसाठी खऱ्या अर्थाने वरदान कसे ठरेल हे विखेंचे नियोजन सुरू आहे. निझर्णेश्वराला साक्षी ठेवून सुरू केलेली तयारी, नव्या जिल्हाध्यक्षांची निवड, निळवंडेचे जानेवारीत सुटणारे आवर्तन हे सगळे नियोजन पाहता भविष्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेत होणारी विखे थोरात ही टशन नक्कीच रंगतदार होईल ही शक्यता वाढली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या लढाईत कोण बाजी मारेल? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.